नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी कच्च्या आंब्याची आंबा पोळी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे आपण घेतलेले आहेत हे दोन आंबे. आज आपण कच्चा पापड म्हणजेच कच्च्या आंब्याची आंबा पोळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कच्चे आंबे घेतले. तर हे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. पहिली आपल्याला याची जी लस आहे ती काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या सोलाच्या साहाय्याने हा आपल्याला पूर्णपणे असा सोलून घ्यायचा आहे. ही जी आंबा पोळी आहे ना, एकदम चटपटीत होते मस्त अशी. अगदी तुम्ही वर्षभरसुद्धा ही टिकून ठेवू शकता. तर आज आपण ती बनवणार आहोत. तर पहिले आपण सगळी सालं अशी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, इथे मी आंबे सोलून स्वच्छ धुवून घेतले आहेत. आपल्याला हे आता कट करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला असे कट करून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे भाग असे. बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे आता सर्व आंबे आपल्याला असे छोटे छोटे पीसमध्ये कट करून घ्यायचे. हे बघा, सर्व आंबे इथे कट करून घेतलेत आपण छोटे पीसमध्ये आणि याच्यामध्ये मी थोडंसं असं पाणी घालून घेतलेलं आहे. आता या याचे काप आहेत ते आपल्याला चांगले असे शिजून घ्यायचे. तर बघा, इथे आपले आता हे आंबे आता शिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा, हे बघा, हे आता आपण काढून घेणार आहोत आणि याची आता आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक अशी प्युरी करून घ्यायची. तर इथे आपण ही मिक्सरमधून प्युरी करून घेतली आहे बघा, बारीक अशी. आता ही एकदम बारीकच झालेली आहे, तरीसुद्धा आपण ही आता जराशी चाळणीमधून फिरून घेणार आहोत. तर चाळण घेतलेली आहे. आता ही आपल्याला या चाळणीतून अशी प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून कसं काही गुठल्या वगैरे असतील तर त्या काही राहायला नको. एकदम स्मूथ बॅटर निघतो असं केल्यानंतर.
हे बघा, ही आता आपण इथे अशी करून घेतलेली आहे. म्हणजे वरती बघा काही गुठल्या वगैरे झालेल्या आहेत आणि स्मूथ बॅटर आहे तो असा खाली पडलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला मस्त आता स्मूथ बॅटर रेडी झालेला आहे. आपण इथे कढई घेतली आहे, त्यात आपल्याला हे आता बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथे आपण हा पल्प घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक चमचा काळी मिरी, त्यानंतर एक चमचा सैंधव मीठ आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा आपला साधा मीठ. त्यानंतर इथे मी घेतले आहे अर्धी वाटी साखर. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता आपली साखर आता मेल्ट झालेली आहे बघा. आता याच्यामध्ये मी थोडंसं फूड कलर टाकते. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे, पण जरा कलरने जरा छान दिसते ही आंबा पोळी, त्यासाठी थोडंसं मी याच्यामध्ये कलर टाकला आहे बघा, मस्त दिसतं एकदम. आता आपल्याला एक दोन तीन मिनटं छान असं हे परतून घ्यायचं आहे. मस्त अशी एकदम चटपटीत अशी होते. एक पाच सात मिनटं झालेली आहेत आणि हे बघा आता आपला इथे बॅटर असा हा रेडी झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. इथे ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. गरम गरमच टाकून घ्यायचं. आता हे आपल्याला चमच्या साहाय्याने असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपण पूर्ण आता पसरून घेतलेली आहे ही आंबा पोळी. आता ही ना आपल्याला दोन दिवस पंख्याखाली सुकवून घ्यायची आहे. उन्हात ठेवली तरी चालणार आहे. तर आता आपण ही पंख्याखालून सुकून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपण ही आंबा पोळी दोन दिवस फॅन खाली सुकवलेली आहे आणि नंतर मी एक तास उन्हामध्ये हिला ठेवलेली आहे. आता ही बघा आपली मस्त अशी तयार झालेली आहे आणि कलरसुद्धा बघा अजिबात चेंज झालेला नाही आहे. आता ही आंबा पोळी आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी पहिले आपण सुरी फिरून घेणार आहोत साईडून अशी. एकदम चटपटीत अशी आंबा पोळी होते, मस्त लागते एकदम आणि एकदम इझी निघते ही. हे बघा, फक्त आपल्याला हे साईडून थोडीशी सुरी फिरून घ्यायची आहे नंतर मग ते आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, एकदम अलगद निघते.
हे बघा, छान अशी इथे आपली कच्च्या आंब्याची आंबा पोळी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसते. आता आपण ही जरा कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाहिजे तशा शेपमध्ये आपण कट करू शकतो. पहिले पहिले आपण साईडून थोडे कट करून घेणार आहोत आणि चौकोनी शेप असा करून घेणार आहोत. हे बघ, हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे सुद्धा काही फुकट नाही जाणार आहे, आपण खाणारच आहोत. फक्त एक छान दिसण्यासाठी आपण एक मस्त असे कट मारून घेणार आहोत. हे बघा, मस्त चौकोन तयार झालेला आहे. आता मी ते कट मारून घेते. जसे तुम्हाला आवडतील तसे तुम्ही मारू शकता. हे बघा, मस्त अशी इथे आपली आंबा पोळी तयार झाली आहे, पाहू शकता, एकदम छान झालेली आहे एकदम. हे बघा, आता हे ना मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आपली मस्त अशी कच्च्या आंब्याची चटपटीत अशी आंबा पोळी तयार झालेली आहे. हे बघा, मी काही इथे रोल करून ठेवलेले आहेत आणि काही असेच ठेवलेले आहेत. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.